हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी हॉटेलसारखी मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी खमंग अशी कांदा पोहे कशी बनवायची. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे मी भिजवण्यासाठी मोजून 2 कप जाड पोहे घेतले आहे आणि त्या पोह्यांना व्यवस्थित चाळून घेतलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, या प्रकारे पोह्यांना चाळून घ्यायचं आहे. आता मी इथे पोह्यांना एकदम स्वच्छ धुवून घेणार आहे. फार वेळ पाण्यात नाही ठेवायचं, त्यांना हलकंसं पाण्याने भिजवून घेतलं आणि बाजूला ठेवून दिलं 5 मिनिटासाठी. त्यानंतर मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि त्यांना पण बारीक चिरून घेतलं. मला पोह्यांमध्ये ना फक्त कांदाच आवडतो बरं का. आजकाल ऑनलाईन मी खूप सारे व्हिडिओ बघते ज्यामध्ये लोकं पोह्यांमध्ये टोमॅटो आणि बटाटे घालतात, पण प्रॉपर महाराष्ट्रीयन स्टाईल टेस्ट हवी असेल तर सिंपल कांदा पोहे छान लागतात. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी मीडियम तिखट असलेल्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यांना पण बारीक कट केलं. आता हॉटेलसारखे एकदम मऊ अशी पोहे बनवण्यासाठी मी काय करते, पोह्यांना डबल भिजवून घेते, ज्याने की पोहे एकदमच भारी भिजतात. पण जेव्हा आपण पोहे डबल भिजवून घेतो ना, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्यातलं सगळं पाणी निघून गेलं हे बघायचं आहे, नाहीतर आपले पोहे चिकट होतील. आता हे बघा, या पद्धतीने पोह्यांमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि बाकीची तयारी करेपर्यंत त्यांना छान असं भिजून द्यायचं. आता आपली पोह्यांची सगळी तयारी झालेली आहे. आता आपण पोहे बनवायला घेऊ. कढईत 2 चमचे तेल टाकून तेल चांगलं गरम होऊन देऊ आणि तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात शेंगदाणे घालू. आता आपलं तेल एकदम मस्त गरम तापलेलं आहे. आपण त्यामध्ये शेंगदाणे घालू आणि त्यांना एकदम मस्त खरपूस असं तळून घेऊ. पोह्यांमधले शेंगदाणे खरपूसही तळली की खायला पण असं छान लागतात ना पोहे. आता आपली शेंगदाणे एकदम मस्त खरपूस अशी भाजली आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण त्यांना बाजूला काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये मोहरी, जिरे घालून फोडणी करायची आहे. मोहरी जिरे तडतडली की त्यात कढीपत्ता आणि कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. कढीपत्ता आवर्जून घाला बरं का, छान स्वाद येतो त्याने पोह्यांना. या सगळ्यांना आता व्यवस्थित मस्तपैकी परतून घ्यायचं आणि सगळं परतलं की त्यात घालायचा आहे हा बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याला पण गुलाबी होईपर्यंत मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता कांदा पोहे बनवतोय म्हटल्यावर कांद्याला एकदम मस्त व्यवस्थित परतूनच घेतलं पाहिजे. कांदा आता आपला व्यवस्थित परतला आहे, त्यामध्ये घालू आपण 1 टेबलस्पून हळद आणि अर्धा चमचा साखर. साखर तुम्ही घालू शकता किंवा स्किप पण करू शकता, तुमच्या मनावर आहे. त्यानंतर याला मी मस्तपैकी व्यवस्थित परत सगळ्यांना मिक्स करून घेतलं. हे सगळं व्यवस्थित परतल्यानंतर आपण त्यामध्ये आधीच भिजू ठेवलेले पोहे घालायचे आणि याला पण सगळ्यांना मस्त एकजीव होईपर्यंत परतवून घ्यायचं, जेणेकरून पोह्यांना सगळा मसाला नीट लागेल.
आता आपण यात तळलेले शेंगदाणे घालणार आहे आणि त्याला पण मिक्स करून घेणार. सगळ्यात मेन पार्ट इथे येतो तो म्हणजे मीठ केव्हा घालायचं. तर मी पण अगोदर मीठ हे कांदा परतवताना घालायचे, पण माझ्या मोठ्या दीदीने सांगितल्यापासून मी आता पोहे मिक्स केल्यावर मीठ टाकायला सुरुवात केली. आणि खरंच तुम्हाला विश्वास नाही बसणार, या छोट्याशा ट्विस्टने पोह्यांची टेस्ट डबल झाली आहे. आणि आता मी अशीच पोहे बनवते आणि तुम्हाला पण ही ट्रिक ट्राय करायला हवी. आता आपली मस्त अशी खमंग हॉटेलसारखी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी कांदा पोहेची रेसिपी तयार आहे. यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि गॅसचा फ्लेम लो करून कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटेसाठी पोह्यांना वाफेवर शिजण्यासाठी ठेवून दिलं. आहा, बस आपले खमंग कांदा पोहे तयार आहेत. ही होती माझ्या हातची कांदा पोहेची रेसिपी. अशाच छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, ज्याने तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशनही मिळत जातील. आता मस्तपैकी एका प्लेटमध्ये गरम गरम कांदा पोहे घ्यायचे, मस्त लिंबू पिळायचा आणि आपल्या पोह्यांचा आनंद घ्यायचा आहे. बघा ना मंडळी, चहासोबत खायचे असो किंवा सकाळचा नाश्ता असो, कांदा पोहे नेहमीच झकास वाटतात. बरोबर आहे का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा.